नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस शहाऐंशीवा. तर आज आपण महाधन फ्लॉवरिंग स्पेशल विषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत, जे की शेतकऱ्यांच्या आवडीची कंपनी आणि एकदम अतिउत्तम असे एक खत आहे, जे की महाधन फ्लॉवरिंग स्पेशल. तर ह्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूयात. महाधन फ्लॉवरिंग स्पेशल हे फर्टिलायझर संतुलित आवश्यक एन पी के अन्नद्रव्यासह समृद्ध आहे, जे की फळ आणि फुलांची गळ कमी करतात. ह्यामध्ये आपल्याला नत्र नऊ टक्के, स्फुरद सत्तावीस टक्के, पालाश अठरा टक्के, सल्फर सात पॉईंट पाच टक्के, त्यासह बोरॉन आणि मॉलिब्डेनम हे त्यातील पूरक घटक आहेत. तरी ह्यामध्ये असलेले स्लो रिलीज फॉर्म्युलेशन हे वनस्पतींना दीर्घकाळापर्यंत वनस्पतींना पोषक तत्वांचा स्थिर पुरवठा सुनिश्चित करतो. त्यामुळे शाश्वत वाढ आणि फुलांच्या विकासास प्रोत्साहन देतं. तसेच ह्यामध्ये जे घटक शंभर टक्के विरघळणारे असल्यामुळे वनस्पतींना ते जास्तीत जास्त शोषण करता येतात, त्यामुळे कार्यक्षमता वाढते आणि व्यवस्थितरित्या वनस्पतींना शोषण करून घेता येतात. ह्यामधील संतुलित पौष्टिक रचना फुलांच्या निर्मितीस उत्तेजना देते. त्यामुळे महाधन स्पेशलचा वापर आपण केल्यानंतर आपल्याला फुलांची आणि फळांची अकाली गळ झालेली सुद्धा दिसून येणार नाही. आणि प्रमाणाचा विचार करता प्रति एकरसाठी सातशे पन्नास ग्रॅम एवढे प्रमाण तुम्ही वापरू शकता. आणि मार्केटमध्ये ह्याचे एक किलो आणि पाच किलो एवढ्या साईजमध्ये पॅकिंग उपलब्ध आहेत. आणि किमतीचा विचार करता एक किलोची पॅकिंग आपल्याला एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.